ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ कोल्हापूरची पाचवी सर्वसाधारण सभा राजापूर येथील सेलिंग मोंटू या रिसॉर्टमध्ये उत्साहात पार पडले. या सभेच्या अध्यक्षस्थानी श्री बळीराम वराडे होते. अध्यक्षीय भाषणात श्री वराडे यांनी मागील 5 वर्षांचा प्रगती अहवाल मांडून असोसिएशनच्या कार्याचा आढावा घेतला. जिल्ह्यातील महत्त्वाच्या कमिट्यांमध्ये प्रतिनिधित्व वाढवावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यांनी सलग दुसऱ्यांदा पुढील 3 वर्षांसाठी अध्यक्ष म्हणून निवड मिळवली. सचिव श्री रवींद्र पोद्दार यांनी सर्वांचं स्वागत करत मागील वर्षीच्या सभेचा वृत्तांत दिला. खजिनदार श्री संजय गांधी यांनी आर्थिक हिशोब सादर करून आगामी वर्षाचं अंदाजपत्रक मांडलं. जॉईंट सेक्रेटरी श्री इम्रान मुल्ला यांनी सभेचा समारोप करत सर्वांचे आभार मानले. उपाध्यक्ष श्री विनोद कंबोज यांनी संघटनेच्या प्रगतीबाबत आणि वेबसाईटच्या विकासाबाबत माहिती दिली. तसेच संचालक श्री अमित चौगुले यांनी DMC बैठकीचा आढावा घेतला. या कार्यक्रमात 55 सभासद सहभागी होते. नवीन व जुने सभासद एकत्र येत टुरिझम क्षेत्रातील माहितीची देवाणघेवाण झाली. सेलिंग मोंटू रिसॉर्टने सभेसाठी विनामूल्य भोजन व निवास सुविधा दिल्याबद्दल विशेष आभार व्यक्त करण्यात आले. उपस्थित मान्यवर: श्री बळीराम वराडे अध्यक्ष, श्री विनोद कंबोज उपाध्यक्ष, श्री रवींद्र पोद्दार सेक्रेटरी, श्री संजय गांधी खजिनदार, श्री इम्रान मुल्ला जॉईंट सेक्रेटरी, संचालकगण श्री सचिन सावंत, श्री अमित चौगुले, श्री सतीश दळवी, श्री नवनाथ सुर्वे व अन्य सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.